नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय Swaraj live.
नेरूळ येथून मिसिंग असलेल्या दोघांपैकी एकाचा मृतदेह सापडला. Real estate agent Sumit Jain याचा मृतदेह सापडला. अज्ञात कारवर गोळीबार व रक्ताचेही डाग. खोपोली पेण रोडजवळ झुडपात गागोदे हद्दीत सापडला मृतदेह. Navi Mumbai crime branch, Khopoli police, Pen police घटनास्थळी दाखल. मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार तीन दिवसांपूर्वी नवी मुंबईतील नेरूळ पोलीस स्टेशनमध्ये सुमित जैन, अमीर खानजादा यांची मिसिंग तक्रार दाखल होती. सुमित जैन हा महाड तालुक्यात राहत असून व्यवसायाने इस्टेट एजंट असल्याचे कळते. त्या अनुषंगाने तपास चालू असताना त्या दोघांसोबत असलेली मारुती सुझुकीची Baleno car M H twelve R T two seven eight eight ही काल दिनांक बावीस ऑगस्ट रोजी खोपोली हद्दीत मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेलगत सापडली असता त्यामध्ये बंदुकीच्या दोन पुंगळ्या तसेच कारमध्ये रक्ताचे डाग व कारच्या काचेवर गोळीबार झाल्याचे निशाण सापडून आले. खोपोली पोलिसांनी तात्काळ नवी मुंबईतील नेरूळ पोलिसांना बोलावून संपूर्ण तपासाची सूत्रे नेरूळ पोलिसांकडे वर्ग करण्यात आली. आज मात्र दुपारी त्यातील सुमित जैन याचा मृतदेह खोपोली पेण रोडलगत पेण पोलिसांच्या हद्दीमध्ये गागोदे गावाजवळ सापडला असून या ठिकाणी Navi Mumbai police, Khopoli police, Pen police, Khopoli police निरीक्षक शीतल राऊत, पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल, पेण डीवायएसपी फडतरे, खालापूर डीवायएसपी विक्रम कदम व इतर पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल होते. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दीपक दबके, रायगड.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.